मी हर्षदा बाळू शेळके, अक्षर मानव कुटुंबातील आजीवन सदस्य आणि कारागिरी विभागात सुद्धा मी कार्यरत आहे. सर्वप्रथम अक्षर मानवचे प्रमुख राजन खान गुरुजी यांचे मनापासून धन्यवाद, का त्यांनी आम्हा सर्व कारागिरांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. आणि अजून एक धन्यवाद ज्योती मॅडमांचे, त्या कारागिरी विभागाच्या कार्याध्यक्ष आहेत. त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. मी कारागिरी विभागात आणि अक्षर मानवमध्ये ॲज अ टेक्स्टाईल प्रिंटर म्हणून मी ट्रेनिंग देते, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही क्लासेस घेते. आणि माझं स्वतःचं बीटेक झालेलं आहे टेक्स्टाईल टेक्नॉलॉजीमधनं. तर टेक्स्टाईल प्रिंटिंगमध्ये आम्ही ब्लॉक प्रिंटिंग, बांधणी, बाटिक हे सर्व कोर्सेस घेतो. त्यामधल्या आम्ही प्लेन कपड्यावर हे अशा प्रकारे प्लेन व्हाईट कपडा आणून त्याच्यावर डिझाईन आणि कलर आम्ही स्वतःच बनवतो. यात माझा बिझनेसही आहे हर्षाज हँडीक्राफ्ट म्हणून. अशा प्रकारचे आम्ही ब्लॉक प्रिंटिंगचे सुद्धा बनवतो आणि प्लेन याच्यावर सुद्धा आम्ही काम करत असतो. तर हे आमचे ब्लॉक प्रिंटिंगचे काही सॅम्पल्स, दुपट्टा, स्टोल्स वगैरे आम्ही सर्व बनवतो. ड्रेस मटेरियल्सही बनवतो, कस्टमाइज करून देतो. परत मी माझ्या बिझनेसमध्ये ज्वेलरी पण बनवते. Flower jewellery, original flower jewellery आहे, आर्टिफिशियल फ्लावर ज्वेलरी आहे. परत नवरदेव नवरीचे वरमाला वगैरे असतात, त्याही मी कस्टमाइज करून देते. तर हे सर्व कोर्सेस आपण अक्षर मानवला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीत घेत असतो. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.